आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आईसोबत असे कुठचे कुठचे पदार्थ बनवता हे देखील कमेंट करून सांगा. आम्हाला नक्कीच त्या कमेंट वाचायला आवडतील नाही.
होय. गोकुळाष्टमी विशेष नैवेद्याचं ताट तयार आहे. बघा, चपाती, बटाट्याची भाजी, शेगळाची भाजी, सुंठवडा, शिरा आणि हे घुगऱ्या. नमस्कार.
नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचा आपल्या चवदार चवींचा श्रावण या सिरीजच्या पुढच्या भागात खूप खूप मनापासून स्वागत करते.
तर आज आम्ही तुम्हाला गोकुळाष्टमी विशेष नैवेद्याचं ताट करून दाखवणार आहे, न कांदा लसूण वापरता. म्हणजे आमच्या कोकणात हा नैवेद्य ना बनवलाच जातो.
होय, गोकुळाष्टमी दिवशी ना हा नैवेद्य देवाला दाखवलाच जातो. या नैवेद्याच्या ताटामध्ये ना आम्ही तुम्हाला शेवग्याच्या पानांची भाजी म्हणजे शेगळाची भाजी सोबत बटाट्याची भाजी, मग लुसलुशीत शिरा सोबत चपाती असा आजचा बेत आहे. आज आम्ही तुम्हाला ना दोघी मिळून हे जेवणाचं ताट बनवून दाखवणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आई तुम्हाला शेवग्याची भाजी आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवेल आणि शेवटलाही शिरा बनवते. मग चांगला लागतो.
हा, म्हणजे गरम गरम चांगला मग असं.
मग
आता आपण जेवण करायला सुरुवात करूया. हे बघा, भाजी शेगळाची भाजी मी साफ करून चांगली धुवून घेतली आहे स्वच्छ. आता आपण कापून घेऊया. हे बघा, ही शेगळाची भाजी अशी साफ करून घेतली आहे, देठ वगैरे अशी ठेवायची नाही, नुसती पानं पानं अशी घ्यायची. हे बघा, घेतानाच आपण कशी ही एका मुठीत अशी भाजी घ्यायची, अशी एका मुठीत भाजी घ्यायची आणि अशी कापायची बघा. आणि परत ही एका मुठीत धरायची आणि कापायची.
आपल्याला एकदम बारीक नाही चिरायची भाजी.
हा, एकदम बारीक नाही करायची.
हा, फक्त एका पानाचे एक 2 ते 3 तुकडे झाले पाहिजे.
झाले पाहिजेत, म्हणजे चांगली मग सुटसुटीत होते.
हा,
आणि ह्या उपवासाला कसं गोकुळाष्टमीला ही भाजी ना शेगळ्याची ही बनवलीच जाते. हा, आमच्याकडे नैवेद्याला ही लागतेच.
होय,
भाजी बघा चिरून घेतली आहे. आता आपण फोडणी देऊया. कढई ठेवली आहे तापत आणि आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलंय बघा. आता आपल्याला ह्याच्यात ना मिरची टाकायची आहे. मिरची पण अशी बारीक कापून घ्यायची आपल्याला. मिरची टाकली की आता आपल्याला ह्याच्यात ना थोडीशी हळद टाकायची आहे. हे बघा, हा, भाजीला मग अशी भाजी टाकायची आहे आणि भाजी चांगली अशी परतून घ्यायची.
म्हणजे रंग सुंदर येतो भाजीला.
गॅस कमीच करून आपल्याला ही भाजी करायची आहे, वाफेवर शिजवायची आहे. आणि या भाजीला कसं पाणी वगैरे सुटत नाही.
नाही सुटत.
हा,
इतर पाल्याची वगैरे भाजी असते ना त्याला मीठ टाकल्यावर पाणी सुटतं ना आई.
पाणी सुटतं लगेच. अशी परतून झाली की आता आपल्याला ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
आणि मीठ टाकल्यावर पण अशी परतून घ्यायची. गॅस कमी करायचा आहे आणि आता आपल्याला ही झाकण ठेवायचं आहे. चांगलं असं पॅक झाकण ठेवायचं आणि भाजी ही आपण शिजवून घ्यायची. ही बघा भाजी थोडी शिजली ना अशी परतायची. आणि आता आपल्याला ह्याच्यात ओलं खोबरं टाकायचं आहे आणि चांगली अशी परतून घ्यायची भाजी. परत झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. 3 ते 4 मिनिटं झाली आहे. बघा भाजीला चांगली वाफ आली आहे.
ही भाजी शिजायला वेळ लागत नाही, हा लगेच शिजते.
हां होय, भाजी आपली तयार आहे. ही बघा शेगळ्याची भाजी
बघा कशी सुटसुटीत झाली आहे.
अगदी फलफलीत झाली आहे. ही बघा शेगळ्याची भाजी तयार आहे. आता आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. पिवळी बटाट्याची भाजी करायची आहे. त्यासाठी मी इथे बटाटी शिजवून सोलून कापून घेतली आहे, तशी बारीक फोडी करून घेतल्या आहेत. आता आपण फोडणी देऊया. जेवण करायला लागलं ना की वेळ लागत नाही, काय हवे?
होय, पटापट होतं.
होय,
म्हणजे 2 बर्नरचा गॅस असतो ना, पटापट फोडण्या देऊन शिजवत ठेवायचं, वेळ लागत नाही.
हां
म्हणजे एक फोडणी द्यायची, ती शिजवत ठेवायची, तोपर्यंत दुसरी फोडणी द्यायची, तोपर्यंत पहिलं शिजलेलं असतं. असं करून ना जेवण होतं पटापट, वेळ नाही लागत.
पटापट होतं. होय, तयारी करून ठेवली ना की पटकन फोडणी द्यायला पण होते मग पटकन.
होते.
आता आपण बटाट्याची भाजी फोडणीला देऊया. कढई ठेवली आहे तापत बघा. आता आपण ह्याच्यात तेल ओतायचं आहे. तेल तापलंय बघा. आता आपण ह्याच्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की आता आपल्याला ह्याच्यात जिरं टाकायचं आहे. जिरं फुललं की आता आपल्याला ह्याच्यात हिरवी मिरची टाकायची आहे अशी बारीक कापून. कढीपत्ता टाकायचा आहे. गॅस आपल्याला पूर्ण कमीच करायचा आहे की फोडणी देताना.
कारण मस्त खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे.
हां, थोडीशी हळद टाकायची आहे. हळद अशी परतून झाली की आता आपल्याला ह्याच्यात ही बटाटी टाकायची. ही बघा अशी बारीक फोडी करून घेतली आणि चांगली अशी परतून घ्यायची. बटाटी अशी बघा तेलात अशी परतून घेतली की आता आपल्याला ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकल्यावर पण आपल्याला अशी परतून घ्यायची आहे भाजी चांगली, म्हणजे मीठ सगळं बटाट्यांना लागतं चांगलं, नाही बे असं.
हां,
हे बघा ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली अशी कोथिंबीर थोडीशी. अगदी भारी दिसते भाजी, काय हवे.
मस्त दिसते.
चांगली अशी परतून झाली की झाकण ठेवायचं आहे आणि वाफ लावून घ्यायची भाजीला. मस्त तयार होईल भाजी. काय हवे?
हां.
गरमागरम बटाट्याची भाजी तयार. कशी झाली आहे बघा मस्त. बटाट्याची भाजी मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करून दाखवलेली आहे बाबे.
होय, दाखवलेली आहे.
पण ही आज मी तुम्हाला नैवेद्यासाठी बनवली आहे भाजी.
रशेदार वेगळ्या भाज्या बनवून दाखवलेल्या आहेत, सुक्या दाखवलेल्या आहेत, भरपूर सारे प्रकार आहेत.
हा. होय.
बटाट्याची आणि शेगळ्याची भाजी बनवून तयार आहे. आता आपण मऊ लुसलुशीत शिरा तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतलाय. आपण जो शिरा बनवण्यासाठी रवा घेतो ना तो आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला रवा आहे ना भाजून घ्यायचा आहे. कढई ठेवली आहे तापत, कढईत आपण रवा टाकूया. गॅस कमी करून आपल्या रवा ना चांगला असा भाजून घ्यायचा. सुरुवातीला थोडा गरम करून घेऊया. थोडा गरम झाला की नंतर तूप टाकून भाजायचा आहे. 2 ते 3 मिनिटं हा रवा मी हलकासा गरम करून घेतलाय बघा. आता आपल्याला ह्याच्यात तूप टाकायचंय. हा शिरा बनवण्यासाठी ना आपल्याला अर्धी वाटी तूप लागणार आहे. इथे मी अर्धी वाटी तूप असं मोजून घेतलंय, त्यातलाच 1 चमचा तूप आता टाकायचं आणि रवा आपल्याला सोनेरी रंगावरती असा भाजून घ्यायचा आहे, फक्त करपवायचा नाही. मस्त असा सोनेरी रंग त्याला यायला हवा. रवा बघा मस्त असा मी भाजून घेतलाय, मस्त असा सोनेरी रंग आलाय बघा. असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता मी तुम्हाला पाण्याचं प्रमाण सांगते. 1 वाटी रवा घेतलात ना आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचंय आणि ही दुसरी वाटी पाण्याला उकळ काढून घेऊया. पाण्याला बघा उकळ आली आहे. आता आपल्याला ह्याच्यात जे अर्धी वाटी आपण तूप घेतलेलं ना ते सगळं ओतायचंय. हे गरम पाणी थोडं वाटीत टाकायचं, सगळं तूप ना असं वितळतं. मग मी इथे 1 वाटी रव्यासाठी ना अर्धी वाटी तूप घेतलंय, तुम्ही पाव वाटी घेतलात तरीही चालेल. आणि वेलची पावडर टाकायची. आता आपल्याला रवा टाकायचा आहे. बघा अजिबात गुठळ्या झाल्या नाहीयेत. या पद्धतीने तुम्ही बनवलात ना बघा अजिबात रव्याच्या गुठळ्या होत नाहीत. गॅस आपल्याला कमी करून हे पाणी थोडं आटवून घ्यायचंय. शिऱ्यातलं बघा पाणी असं आटलंय. आता आपल्याला वरतून ना साखर टाकायची आहे. 1 वाटी रव्यासाठी 1.25 वाटी साखर चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे.
व्यवस्थित मी हे मिक्स करून घेतलंय बघा. पूर्ण गॅस कमी करून झाकण ठेवून आपल्याला शिरा आहे ना तो शिजवून घ्यायचा आहे. मस्त अशी एक वाफ लावून घ्यायची आहे. पहिली 2 मिनिटं झाली आहेत. एकदम शेवटला आपल्याला बघायला नाही जायचंय, मध्ये मध्ये जरा असं परतवायचंय. आता आपल्याला ह्याच्यात काजू आणि बदाम टाकायचे, जसं मी बारीक करून घेतले आहे. तुम्ही नाही टाकलात तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एक 2 ते 3 मिनिटं वाफ लावून घेऊया. गरमागरम मऊ लुसलुशीत हा शिरा तयार झालाय. बघा किती मस्त झालाय. तुम्हाला बघूनच समजत असेल शिरा किती मऊ लुसलुशीत आणि दाणेदार झालाय. तो नैवेद्यासाठी तयार आहे. शिरा इथे बनवून तयार आहे. आई बाजूला चपात्या पण लाटते, चपात्या भाजून घेते.
हां.
तुम्हाला असे आम्ही दोघी मिळून बनवले पदार्थ बघायला आवडतात ना? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आईसोबत असे कुठचे कुठचे पदार्थ बनवता हे देखील कमेंट करून सांगा. आम्हाला नक्कीच त्या कमेंट वाचायला आवडतील नाही?
होय.
चपात्या होतात आता बनवून. मी नैवेद्याचं ताट भरून घेते.
गरम आहे तोपर्यंत.
हां.
गोकुळाष्टमी विशेष नैवेद्याचं ताट तयार आहे. बघा, चपाती, बटाट्याची भाजी, शेगळाची भाजी, सुंठवडा, शिरा आणि हे घुगऱ्या. घुगऱ्या म्हणजे कसं आपण मुलांच्या पाचवी वर्षाला, पाचवीला कसं चण्याचे घुगरे करतात ना, चणे वाटतात, तसेच हे कृष्णाच्या जन्माष्टमीला आपण हे घुगरे तयार केले, हे पावटे शिजवलेले.
हां,
असं हे नैवेद्याचं ताट. तुम्ही जर चपाती नको असेल ना तर तुम्ही पुऱ्या केलात ना तरी पण चालेल.
चालेल.
असं हे नैवेद्याचं ताट कसं वाटलं सांगा.
कसा वाटला तुम्हाला आजचा हा जन्माष्टमी विशेष व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच्या असं हे नैवेद्याचं ताट तुम्ही पण करून बघा.
नक्की करून बघा. आणि आपली चवदार चवीचा श्रावणी सिरीज तुम्हाला कशी वाटते हे देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं नसेल तर नक्की करा, म्हणजे जेणेकरून सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. Thank you.